मित्रांनो, आता सध्या बावधनची यात्रा पुढल्या महिन्यात मार्च 8 रोजी बावधनचं बगाड आहे. तर हे बावधनचं मंदिराचं काम चाललेलं आहे आणि ते अंतिम टप्प्यात आलेलं आहे. अजून हे काम करायचं आहे पण यात्रा झाल्यानंतर. आणि आज रविवार असल्यामुळं कळकांना बोजा ठेवायचं काम चाललेलं आहे. आणि हे जी कळकवली असतात आता त्या दिवशी आपण तोडून आणली, तर आता ही बोजा ठेवून सरळ करायचं चाललंय. कारण का की शिडी एक नंबर असं सरळ झालं पाहिजे, त्याच्यासाठी हा प्रयत्न चाललाय. कळक नेहमीच वाकडे असतात. बघा आता हे नवीन सकाळपासून हा उद्योग चाललाय. सकाळी साधारण 8 वाजता सुरुवात झाली, 8-9 वाजता. आता ती 4 कळक साधारण पहिली ठेवलीत बोजा, त्याला दगडीचा बोजा ठेवलाय. आणि ही 3 कळक राहिलेत अजून, त्याचं काम चाललेलं आहे ठेवायचं. तर अशा रीतीनं दरवर्षीच हा नित्यक्रम असतो, पण आपण आपल्या पेजच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. असे दगडाचा बोजा ठेवला जातो आणि सरळ सरळ ही कळक होण्याचा जराशी प्रयत्न केला जातो आणि होत्यात बऱ्यापैकी बऱ्यापैकी बोजा कमी जास्त मागं पुढं करून ती सरळ केली जातात. आणि छबिन्या दिवशी ती काढली सोडली जातात आणि मग त्याचं शीड गुंफलं जातं. असा दरवर्षीचा हा नित्यक्रम आहे आपला. तर थोडंसं आपलं ह्या वर्षी काम अंतिम टप्प्यात आले आणि इतकं सुंदर सुरेख असं हे दगडी काम आपण आज पाहतोय. तर हे जसं बावधनकरांना नियोजन केलं होतं, जे काय कायांची स्वप्न होती त्या स्वप्नात बघितलेलं भैरवनाथाचं हे मंदिर तसंच आज हे साकारलंय आणि बऱ्यापैकी चांगलं दगडी काम हे केलेलं आहे. आणि यात्रेच्या अगोदर हे पुढचं काम आपण पूर्ण करून त्यांच्याकडून घेणार आहे.
आणि यात्रा झाल्यानंतर ते उर्वरित काम पूर्ण करून देणार आहेत. आता उन्हाचं प्रमाण जास्त लागतंय, ऊन मांदाळ. तर नक्षीकाम बघा मित्रांनो, कशा पद्धतीने सुरेख सुंदर अशी ही नक्षीकाम बघा चाललेलं आहे. अतिशय सर्वात मोठं आणि सुरेख काम बावधनच्या इतिहासामध्ये हे काम केलंय गावकऱ्यांनी. आणि यात्रा ह्या वर्षीची उत्सुकता लागली, कोण होणार ह्या वर्षीचा मानाचा बगाड्या. तर तो निकाल किंवा तो बगाड्या ठरवण्याचा वेळ ही पौर्णिमेला असते. शिमग्याला कौल लागतो रात्री 12 वाजता. आपल्या सोबत भाऊ आहेत. भाऊ, काय नियोजन चाललंय आजचं? काय काय नक्की नियोजन काय?
कुणाला
त्यांना माहिती सांगा की भाऊ, काय नियोजन चाललंय?
सरळ करण्याचं काम चालू आहे.
हा.
बगाडासाठी लागणारी कळक, शिडासाठी लागणारी कळक सरळ करण्याचं काम चालू आहे.
बरं, आता हे किती दिवस बोजा ठेवला जातो?
ही बोल 15 दिवस.
15 दिवस.
15 दिवस.
आणि कधी तोडल्यात भाऊ? किती दिवस अशी सुकावल्यात जरा?
हे 15 दिवस सुकवले जातात आणि होळी पौर्णिमेला, ह्याच्या पौर्णिमेला आपल्या
माहे पौर्णिमेला.
माही पौर्णिमेला हे केले जातात.
तोडून आणल्यात.
हा.
मग लगेच का बोजा ठेवला नाही?
ते त्या पिरियड असतो त्याला.
हा.
हा, त्या पद्धतीने चाललंय.
वांबून द्यायचं असते.
बरं, आता ही जाणकार मंडळी सांगतात वांबून दिलं लागतात किंवा हे लगेच ठेवल्यानंतर मोडली जातात, तर त्यासाठी वांबून दिल्यानंतर ही कळकावर बोजा ठेवला जातो. तर अशा पद्धतीनं हे बघा, ही पहिली कळकावर बोजा ठेवलाय आणि ही युवा पिढी आज रविवार असल्यामुळं बऱ्यापैकी उपस्थित आहेत आणि कशी कळकावर बोजा ठेवला जातो ते आज आपण पाहतोय. अशा मेका ठोकल्या जातात मधी आणि त्या हालू नाहीत काळकटा किंवा पिळू नाही, यासाठी ती दक्षता घेतली जाते.
अरे नाना वाघला काढायचा बाहेर. अशा पद्धतीनं आता कळक ठेवून झालं, कळकावर बोजा ठेवून झालेला आहे. नवीन पोरांना बी अनुभव माहिती ही आली पाहिजे.